शरद पवार गटाने दहाव्या परिशिष्टाचा गैरवापर करू नये, आमदारांना धमकावू नका, विधानसभा अध्यक्षांनी खडसावले. राज्यघटनेतील दहावे परिशिष्ट हे म्हणजे पक्ष चालवण्यासाठीचे शस्त्र नाही. शरद पवार गटाने दहाव्या सूचीचा गैरवापर करू नये, आमदारांचा आवाज दाबण्यासाठी प्रयत्न करू नये, अशा शब्दात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शरद पवार गटाला खडसावले. शरद पवार गटाकडून ajitpawar गटाच्या आमदारांविरोधात अपात्रता याचिका दाखल झाल्या होत्या. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणात दहावे परिशिष्ट लागू होत नाही असे सांगत शरद पवार गटाच्या तिन्ही याचिका फेटाळून लावल्या. त्यामुळे ajitpawar गटातील आमदारांच्या डोक्यावरील अपात्रतेची टांगती तलवार दूर झालेली आहे. यावेळी राहुल नार्वेकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाचा हे ठरवताना विधिमंडळातील बहुमत हा निकष ग्राह्य धरला. पक्षाची घटना आणि नेतृत्वाची रचना हे दोन निकष ग्राह्य धरता येणार नाहीत, नार्वेकर यांनी असं सांगितलं. यावेळी विधानसभा अध्यक्षांनी आपले निरीक्षण नोंदवताना म्हटलं आहे की नवनवीन पक्षांसोबत व विचारसरणीसोबत हल्ली युती व आघाडी होताना आपण पाहत आहोत, पण याचा अर्थ प्रत्येक घटनेवर दहाव्या सूचीनुसार कारवाई करता येत नाही. ajitpawar व शरद पवार या दोन गटातील हा पक्षांतर्गत वाद आहे, त्यामुळे कोणीही पक्ष सोडलेला नाही. त्यामुळे या प्रकरणात दहाव्या सूचीनुसार कारवाई करता येत नाही असे विधानसभा अध्यक्षांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ajitpawar गटानं बंडखोरी केली किंवा पक्ष नेतृत्वाविरोधात काम केलं असं म्हणता येणार नाही. विधानसभा अध्यक्षांचा खरं तर या सर्व घटनांशी काहीही संबंध नसतो, तो कायद्याचा पालक असतो. पक्षांतर्गत वाद हे त्या त्या पक्षानं आपापसात मिटवायला हवेत असा सल्लाही यावेळी राहुल नार्वेकर यांनी दोन्ही गटांना दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.